की, वंदे छत्रपती शिवाजी महाराज की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा नवी मुंबई महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस भारतीय जनता पार्टी नवी मुंबई यांच्या वतीनं उमेदवारांना यशस्वी करण्याकरता आवाहन करण्याकरता या ठिकाणी जाहीर सभा संपन्न होत असताना उपस्थित महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब मान्य केंद्रीय राज्यमंत्री सामाजिक न्याय मान्य श्री रामदासजी आठवले साहेब भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष श्री रवींद्रजी चव्हाण साहेब बेलापूरचे आमदार श्रीमती मंदाताई म्हात्रे निवडणूक प्रमुख नवी मुंबई श्री संजीव नाईक माजी आमदार संदीप नाईक माजी आमदार सुभाष भोईर माजी महापौर सागर नाईक आरपीआय आठवले गटांचे प्रदेश उपाध्यक्ष सिद्धरामजी ओहल आणि भारतीय जनता पक्षाचे नवी मुंबई शहराचे अध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील आरपीआयचे महेश खरे आणि अठ्ठावीस प्रभागातील एकशे अकरा उमेदवार आणि आपण जमलेल्या सर्व मतदार बंधू आणि भगिनीन नवी मुंबई हे एक शहर ग्रामपंचायतीमधून महानगरपालिका झालेले हे पहिलंच शहर आहे हे कोई कहाणी नाही हे हकीकत आहे नवी मुंबईच्या विकासाचं श्रेयस हे नवी मुंबईच्या सुजान जनतेला जातो। नवी मुंबईचा विकास भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून असाच निरंतर राहावा अशी येथील जनतेची इच्छा नवी मुंबई आता थांबणार नाही एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये महापालिकेची सार्वत्रिक निवडणूक झाली आणि दोन हजार पंधरामध्ये शेवटची सार्वत्रिक निवडणूक झाली मागील सहा वर्ष शहरामध्ये प्रशासकीय राजवट आहे लोकप्रतिनिधी सभागृहात म्हणजे सभागृह अस्तित्वात नाही मात्र या प्रशासकीय राजवटीमध्ये देखील नवी मुंबईला सुरक्षित ठेवण्याची आणि नवी मुंबईकरांची हित जप जपण्याची सारी जबाबदारी आपण सर्वांनी घेतली आणि ती पूर्णपणे पार पाडली सत्ता नव्हती पण कर्तव्य होत ते पार पाडलं प्रशासकीय राजवटीमध्ये नवी मुंबईचा विकास विस्कलित होत असताना तो थांबवला आता लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून पुन्हा एकदा नवी मुंबईच्या विकासाचा श्री गणेश आपण करणार आहोत माझ्या नवी मुंबईकरांची सुरक्षा आमच्यासाठी सगळ्यात महत्वाची आहे मोरबे धरण महापालिकेच्या माध्यमातून शहरासाठी विकत घेण्याचं धाडस त्या कालखंडात आपण सर्वांनी केलं आणि आज ट्वेंटी फोर बाय सेवन अशा प्रकारचा पाणी पुरवठा ह्या जनतेला होत आहे आणि बाबतीत जनता सुखी आहे नवी मुंबईची विकासाचे प्राधान्य क्रमानुसार नियोजन केलं आहे पुढील तीस वर्षाचा विकासाचा रोडमॅप तयार आहे मुंबई शहराची नवी मुंबई शहराची पिण्याची कायमस्वरूपी तरतूद करण्यासाठी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली बैठक झाली रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुक्यामध्ये जे पोशीर धरण होणार आहे त्या धरणातलं एक हजारपैकी पाचशे पाणी मान्य मुख्यमंत्री महोदयांनी माझ्या विनंतीनुसार नवी मुंबईला देण्याचं कबूल केलेलं आहे म्हणजे दोन हजार पर्यंत ज्या गतीनं लोकसंख्या वाढते आहे त्यावेळेला पुन्हा हंडी भांडी घेऊन रात्री तीन वाजता नळासमोर बसण्याचं जे दुर्भाग्य येणार होतं ते देवेंद्र फडणवीसांच्या प्रयत्नातून तीन वर्षामध्ये पोशीर धरणाचं पाणी आपल्याला शहराला येणार आहे नवी मुंबईमध्ये घनकचऱ्याची व्यवस्था अतिशय सायंटिफिक आहे यांनी अनेक वर्ष ती कार्यरत आहे डम्पिंग यार्डमधून निघणारं खत आणि इंधनाचा फ्युअल पॅलेट त्या ठिकाणी निर्माण होत असतात आता पर्यावरणपूरक अशा बायोगॅसची निर्मिती देखील आपण करणार आहोत व ते देखील करताना कसल्याही प्रकारचं प्रदूषण होणार नाही नवी मुंबईचा विकास आराखड्या नागरी सुविधासाठी आरक्षित बिल्डरांना जो विकण्याचा जो सपाडा लावला होता तो मान्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या जी बाब घातल्यानंतर आता था, तो थांबला आहे आणि उर्वरित जे भूखंड आहेत ते नवी मुंबई महानगरपालिकेला विविध कारणाकरता वितरित करण्याची मान्य मुख्यमंत्री मोदयांनी भूमिका घेतलेली आहे नागरी सुविधा करण्याकरता प्रामुख्यानं उद्यान मैदान हॉस्पिटल शाळा कॉलेज मार्केट अशा प्रकारच्या सुविधांकरता निश्चितपणे सुनियोजित विकासाचा आराखडा त्या ठिकाणी तयार केलेला आहे या महापालिकेच्या निवडणुका होत असताना या पूर्ण पार पाडल्यानंतर या योजना कार्यान्वित केल्या जातील माननीय मुख्यमंत्री मोदयांच्याकडे मी भरमसाठ वाढवलेल्या सी पी आर चा उल्लेख केला आणि मला सायनास आनंद वाटतो की मान्य मुख्यमंत्री देवेंद्रजींनी गणपतीची मूर्ती बनवली ती परंतु मधल्या काळामध्ये काही लोकांनी त्याला मारुतीचा आकार देऊन टाकला एफ एस आय वाढवल्याशिवाय पुनर्विकास होणार नाही गोष्ट सत्य असली तरी सुद्धा परंतु राक्षसी विचार मनामध्ये ठेवून पुराणामध्ये आपण भस्मासूर बकासूर ही नावं आपण ऐकली होती परंतु आधुनिक जगामध्ये बकासूर आणि भस्मासूर निर्माण झालेले आहेत त्या बकासुरांना रोखणं गरजेचं आहे जर का इतका एफ एस जर वापरला गेला तर तो या नागरिकांच्या जीवनाला अंधारात ठेवणारा असेल मानवी मुख्यमंत्री मोदयांना विनंती करीन आमच्या शहराला जो विकास करण्याकरता एफ एस आरजेचा आहे तेवढाच आम्हाला पाहिजे हा युनिफाईड डी सी आर जो शहराची वाट लावणार आहे बिल्डर लोकांच्या घशात प्रॉफिट टाकण्याकरता त्यांचे दलाल जे प्रयत्नशील आहेत त्याला रोख देण्याकरता आपण योग्य वेळी निर्णय घ्याल असा माझा विश्वास आहे माननीय मुख्यमंत्री महोदयांना मी ज्याला बोललो की बा आमच्या शहरामध्ये गावठाणामध्ये अनधिकृत बांधकाम झाली गरजेपुटी झाली गावठाणाच्या बाहेर झाली झोपटीत त्या लोकांनी सुद्धा पहिला मधला दुसरा मधला वाढवला शिडकोनी बांधलेल्या एलआयजी मध्ये सुद्धा लोकांनी एक दोन तीन चार पाच गरजेपणी घरे बांधली माननीय मुख्यमंत्री मोदयाने मला सांगितलं नाईक साहेब तुम्हीच एखादा नमुना तयार करा आणि मी ठरवलेलं आहे एफ एस आयचा कसलाही प्रकारचा अति लोभ न करता अतिशय सुनियोजित सर करण्याच्या अनुषंगानं नमुना आम्ही तयार करून माननीय मुख्यमंत्री मोदयानं तो प्रस्तुत करू त्यांचं अप्रुव्हल घेतल्यानंतर त्या ठिकाणी महानगरपालिकेच्या निदर्शनातच त्या शहराचा विकास होण्याच्या अनुषंगाने प्रयत्न निश्चितपणे आम्ही करणार आहोत मुख्यमंत्री महोदय आमच्या सातबारा उतारा आमचं नाव होत आमच्या वडिलांचं होतं आजोबाचं होतं आज, आज सिडको कडून जमिनी दिल्यानंतर आम्हाला मिळालेला साडेबारा टक्केचा परतावा हा आम्ही लिझियात भाडेकरू म्हणून त्या ठिकाणी गणला जातो माझी या बैठकीच्या निमित्तानं आपल्याकडे मागणी आहे की त्या ठिकाणी लीज न देता आम्हाला मालकी हक्काच्या जागा द्या नुसते आम्हालाच नाही तर झोपट्टीमध्ये जे लोक राहतात त्यांच्या खालची जमीन ती सुद्धा त्याच्या मालकी हक्काची द्या कॉलनीतल्या लोकांना द्या किंवा आता सिडकोचा कारभार मुख्यमंत्री साहेब पुरे झाला आता का सगळं संपलेलं आहे मधल्या काळात बिल्डरला जितके भूखंड द्यायचे दे, ते भूखंड दिले ज्यांचं उखल पांढरं व्हायचं त्यांचं झालेलं आहे माझी आपल्या नम्र विनंती आता सिडकोचा कारभार नवी मुंबई शहराच्या बाहेर करता पाठवा जेणेकरून नवी मुंबईच्या जनतेला सुखाचे दिवस येतील पाहिजे का न अशा परिस्थितीमध्ये मी दोन हजार साली घोषणा केली होती की वीस वर्ष घरपट्टी पाणीपट्टी वाढवणार नाही वाढवली का पाच वर्ष प्रशासकी गेली त्याला प्रशासनाची इच्छा होती वाढवा मला अजिबात नाही तो तुमचा अधिकार तु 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 नाही महासभा अस्तित्वात तेव्हा महासभा निर्णय घेईल आणि महासभा आपलीच येणार आहे आणि म्हणून महासभेचा धोरणात्मक निर्णय घेण्याची भूमिका मीच घेणार आहे आणि म्हणून आता मी पुन्हा घोषणा करतो की पुढची वीस वर्ष घरपटी पाणीपटी वाढणार नाही मुख्यमंत्री महोदय तुमच्या पाठिंब्यामुळे नवी मुंबईची परिवहन सेवा अतिशय सुंदर चाललेली आहे या परिवहन सेवेमध्ये महिलांकरता फिफ्टी पर्सेंट सिनियर सिटीजन करता शून्य पैशावर आठवले साहेब या शहरातला ज्येष्ठ नागरिक त्याला कंटाला आला एसी सी गाडीमध्ये बसतो खोपली करत परत जाऊन पिकनिक करून परत येतो दुसऱ्या दिवशी बदलापूरला जातो तिसऱ्या दिवशी भायंदरला जातो चव्हाण साहेब आणि जर आणखी कंटाला आला तर तो मग कल्याण डोबिलीकडे पण येतो म्हणजे नवी मुंबईमध्ये सुबत्ता पडली साहेब पूर्वीच्या आपल्या नगरविकास नियमामध्ये गार्डनमध्ये बांधकाम करण्याची तरतूद नव्हती परंतु शहरातल्या सिनियर सिटीजनला विरंगुला नावाची गोष्टच नव्हती तत्कालीन मुख्यमंत्री विदासरराव देशमुखांना मी बाब कन्व्हिन्स केली आणि प्रत्येक उद्यानामध्ये त्या ठिकाणी एक इमारत बांधली गेली छोटी तिथे कॅरम खेळला जातो बुद्धिबलाचा डाव आहे पेपर आहे टी व्ही आहेत सगळे से सिनियर सिटीजन तिथे जमतात आणि त्याच्यानंतर कंटाळाला तर फेरफटका मारून परत येतात अशा प्रकारच्या सर्व स्तराच्या लोकांची जाणीव ठेवणारी ही आपल्या कार्यकर्त्यांची फौज आहे भविष्यकालामध्ये एकूणच नवी मुंबईच्या जनतेच्या हिताकरता ई टी सी स्पेशल चाइल्ड लोकांकरता शाळा निर्माण करणारी नवी मुंबई महापालिका पहिली आहे वाशी स्टेशनला जी ईटीसी केंद्र आहे जगातले लोक येऊन त्या ठिकाणी अभ्यास करतात साधारणपणे एका विद्यार्थ्या साधारणपणे चार लाख रुपये महापालिका खर्च करते भविष्यकालामध्ये एकूणच तुमच्या नेतृत्वाखाली गावाचा पुनर्निर्माण होणार झोपटीचं होणार शहरातल्या काही लोक लोकांचं होणार परंतु त्या ठिकाणी एकूण एलिव्हेटेड कार पार्किंग त्या ठिकाणी नाला, नाला संपूर्ण सगळ्या शहरांमध्ये पाणी तुंबत नवी मुंबईत तुंबत नाही होल्डिंग पॉईंटचा जो प्रश्न होता तो पण आता सुटला भविष्य कालामध्ये नाला विजनच्या माध्यमातून या शहरामध्ये कधीच पाणी साठणार नाही आपण या सर्व गोष्टीकडे निश्चितपणे लक्ष घालाल आता मी राजकीय भाषण बोलत नाही कारण मी जे इतक्या दिवसात बोलेल तुमच्या समोर ते बोलायची माझी इच्छा नाही म्हणजे तुम्हाला अडचणीत घालायच्या आता कोणा पत्रकार विचारत का ते हे काय तुम्हाला देवेंद्र फडणवीस म्हटलं प्रश्न कुठे आहे हे बोलतोय माझ्या जबाबदारीवर बोलतोय आणि त्याची काय जी जबाबदारी होईल ना ती गणेशला घ्यायला सामर्थ्य माझं म्हणणं आहे की आम्हाला छेडू नका आमचे हात साफ आहेत आमचं मन साफ आहे नादाला लागाल तर तुम्हाला तुमची जागा दाखवू मला वाटतं मी पुरेसे बोललोय जय हिंद जय जै महाराष्ट्र